नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी पुण्याच्या ट्रॅफिक समस्येवर काम करतोय. ट्रॅफिक समस्येमध्ये नेमके काय काय प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा काय काय इश्यूज ट्रॅफिक पोलिसांना उद्भवत आहेत याच्यावर मी काम करत होतो आणि याच्यातले काही मुद्दे मी तुमच्यासमोर आणतोय. सगळ्यात पहिली गोष्ट, ट्रॅफिक समस्येमध्ये सगळ्यात मोठा अडथळा जो होता तो रस्त्यांवरच्या खड्ड्यांचा होता. त्याच्यावर मी जवळपास एक 7-8 महिने वर्षभर काम केलं. दुसरा मुद्दा जो होता की ज्या PMPMLच्या बसेस आहेत, ज्या जुन्या झालेल्या आहेत, त्या पळता पळत नाहीत आणि कधीकधी तर त्या रस्त्यावर बंदही पडत आहेत. आणि तिसरा सगळ्यात मोठा मुद्दा होता की राजकीय नेत्यांचे नातेवाईक मित्र त्यांच्या पदाचा लोगो लावून फिरतात किंवा सरकारी कर्मचारी असतील जे भारत सरकारचा, महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लावून फिरतात किंवा पोलिसांच्या नातेवाईक मित्र आणि लागे संबंध असलेली लोकं हे त्या पोलिसांचा लोगो लावून फिरतात आणि कुठं कुठं नो पार्किंगमध्ये गाड्या लावतात तर कुठं कुठं ते नो एंट्रीतनं पण जातात आणि त्यामुळं अनेकदा ट्रॅफिक पोलिसांना त्याचा त्रास होत असतो. याच्याच विषयी मी समक्ष जोरजोरात ओरडून ओरडून बोलत होतो, पण अनेकांचा त्याच्या बाबतीत गैरसमज झाला. अनेकांनी मला फोन करून शिव्या दिल्या. मला काही फरक पडत नाही. माझा जो काम आहे आणि माझा जो अजेंडा आहे तो मला पूर्ण करायचा होता आणि बऱ्यापैकी मी त्याच्यावर काम केलं आणि त्याच्यावर मी काही मतं आता तुमच्यासमोर मांडणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी कुठल्याही जातीविरोधात नाही, मी कुठल्याही धर्माविरोधात नाही आणि मी कुठल्याही आंदोलनकर्त्यांविरोधात पण नाही. पण मी एवढं नक्की सांगतो की सर्व जातींनी, सर्व धर्मांनी आणि सर्व आंदोलनकर्त्यांनी त्यांचे जे काही कार्यक्रम, जयंत्या, उत्सव, महोत्सव जे काही असतील ते रस्त्यावरच केलं पाहिजेत. या मताशी मी त्यांच्या सहमत आहे. पण हे जेव्हा रस्त्यावर घडत असतं त्यावेळेस ट्रॅफिक पोलिसांना एका रस्त्यावरचं ट्रॅफिक दुसऱ्या रस्त्यावर शिफ्ट करावं लागतं. पुण्यातले रस्ते आधीच छोटे आहेत आणि दोन रस्त्यांवरचं ट्रॅफिक एका रस्त्यावर शिफ्ट केल्यानंतर त्या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जॅमिंगचा सामना सर्वसामान्य नागरिकांना करावा लागतो. आणि ज्या दुसऱ्या रस्त्यावर ट्रॅफिक शिफ्ट केलं जातं त्या रस्त्यावर कुठं खड्डे पडलेत, कुठं PMPMLची बस बंद पडली, तर कुठं महाराष्ट्र शासनाचा अधिकारी किंवा पोलिसांचा कोणीतरी नातेवाईक मित्र नो पार्किंगमधनं गाडी लावून गेला आहे किंवा नो एंट्रीतनं आला आहे. अशा सगळ्या समस्यांमुळं अक्षरशः कामावर जाताना सर्वसामान्यांना उशीर होतो. मग अशा वेळेस समजा सिग्नल तुटला तर आपल्याला कॅमेऱ्याचे दंड मारले जात आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि याच सगळ्याविषयी मी मागच्या वर्षी 2 ऑक्टोबरच्या आसपास पुण्यापासनं मुंबईपर्यंत मी चालत जाऊन मी माझं आंदोलन केलं होतं की रस्त्यावर लावलेले कॅमेऱ्यांचे जे काही दंड आहेत ते बंद करा आणि माफही करा. पण काय आहे की सर्वसामान्य नागरिकांना असं वाटलं की मी माझं काहीतरी स्टंटबाजी करतोय, मला माझ्या चॅनलला सबस्क्रायबर मिळवायचे आहेत किंवा मी काहीतरी काहीतरी मोठं काहीतरी करून मला माझे फॉलोअर्स वाढवायचे आहेत, तर असं काहीही माझा अजेंडा नाही. जर मला रील स्टार बनायचं असतं तर मी एक अनेक असे वेगवेगळे टॉपिक्स आहेत की त्याच्यावर मी बोललो असतो. उगीचच या लोकांना मी माझ्या अंगावर कशाला घेतलं असतं. आज माझे जे काही व्हिडिओ येतात त्या व्हिडिओच्या खाली अनेकांच्या कमेंट्स अशा आहेत की पंडित साहेब तुम्हाला भीती वाटत नाही का? मग ज्यांच्या विरोधात मी बोलतोय किंवा ज्यांची ही सगळी जबाबदारी आहे त्यांच्या विरोधात मी बोलत असताना ते माझ्या जीवावर हल्लाही करू शकतात, हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. तर अशा भूमिकेमध्ये मी अशा विरोधात बोलेन का? तर मी हे सगळं काही करतोय ते सर्वसामान्य लोक जे पुण्यातले ट्रॅफिक समस्येशी झुंजवत आहेत अशा विरोधात मी बोलतोय आणि याच्यावर मी काम करतोय. माझी सर्व नागरिकांना हात जोडून विनंती आहे की ट्रॅफिक पोलिसांना सहकार्य करा. ट्रॅफिक पोलिसांना नेमका प्रॉब्लेम कुठं होतो ते मी तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो. एखादी महाराष्ट्र शासनाची, जसं मी मध्ये ते एक व्हिडिओ टाकला की ज्याच्यात ते साडी घ्यायला येतो आणि महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लावतो, गाडीच्या डॅशबोर्डवर एक त्याचा ID ठेवून निघून जातो. आता ती गाडी लक्ष्मी रोडवर नो पार्किंगमध्ये उभी होती, त्याच्या मागं एक सर्वसामान्य नागरिकाची गाडी येऊन पार्क झाली तर पोलीस मागच्या गाडीवर कारवाई करतील, पण महाराष्ट्र शासनाच्या गाडीवर कारवाई करणार नाही. त्याचं कारणही असं आहे की प्रत्येक माणूस या जगामध्ये स्वतःची चमडी वाचवत असतो. ट्रॅफिक पोलिसांनी त्या महाराष्ट्र शासनाच्या गाडीवर जर कारवाई केली तर तो महाराष्ट्र शासनामध्ये काम करणारा कर्मचारी त्या ट्रॅफिक पोलिसाची बदली केल्याशिवाय किंवा त्या ट्रॅफिक पोलिसाला टॉर्चर केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं ट्रॅफिक पोलिसांना त्या गाड्यांवर कारवाई करताना कुठंतरी प्रॉब्लेम्स येतात, हे मी अनुभवलं आहे, हे मी पाहिलं आहे. दुसरी गोष्ट, अनेक जे फोर व्हीलरमध्ये पोलिसांच्या पाट्या लावून फिरतात हे पोलीस अधिकाऱ्यांची पोरं आहेत. ही पोलीस अधिकाऱ्यांची पोरं असल्याकारणाने सर्वसामान्य ट्रॅफिक हवालदार अशा गाड्यांवर पण कारवाई करायला कुठंतरी घाबरत असतो, कुठंतरी दुजावत असतो आणि त्यामुळं अक्षरशः पुण्याच्या ट्रॅफिकचा बोजवारा उडतोय, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळंच मी या सगळ्या विषयांच्या विरोधात बोलत होतो. पण ज्या पद्धतीने मला शिवीगाळ होतोय, ज्या पद्धतीने माझा टॉर्चर केलं जातं आहे, मित्रांनो तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी माझं काम हे थांबवणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. मी सामान्य जनतेसाठी काम करत होतो, करत आहे आणि करत राहणार. नमस्कार.